ननदबाई काय हे ननदबाई काय हे काय हे तुमचं राहणं आणि काय हे खोलीतच बसणं? लय दिवसाची मी तुमच्या वर नजर ठेवून आहे. मी बोलतो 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 करून मला काही बोलायला चान्स नाही भेटून राहिला. हा मी म्हटलं आत्याबाईले तरी समजन, बिंदुताईले तरी समजन, तुम्हाला स्वतःला तरी समजन म्हटलं, पण कोणाला समजून नाही राहिलं. शेवटी मलाच भाग पडलं बोलायला. खाऊन वहिनी काय झालं? काय खेळलं मी? मी तर काही खेळलं नाही, मी तर कोणाची खाय बोलले नाही, कोणाला खाय बोलले पण नाही. काय झालं तुम्हाला? खा मला असं बोलत आहे तुम्ही? ठेसता ननदबाई, ठेसता इथं वांदा आहे. कोणासंग बोलत नाही, काही नाही, चार गोष्टी सांगत नाही, मनातले भाव सांगत नाही, मनातले दुःख सांगत नाही, काही नाही. बस आपल्यात आपल्यातच गुंतून राहता, आपल्या आपल्यातच गुंतून राहता. बस पहिल्यापासून तुमची तशी आदत आहे ननदबाई, आपल्यातच आपल्यातच. हा मनात काय आहे काय नाही, थोडस इतरासोबत बोलायचं, चालायचं, हसायचं, खेळायचं, लेकरासंग बोलायचं, आपलं मन फ्रेश राहते. आणि हे काय हे हे असं मेहंदी आणि हे शर्ट घालून घेता आणि बस. आता लग्न झालं तर लग्न झाल्यासारख्याही नाही वाटून राहिलं. हातात बांगड्या नाही, आणि कपाडाले कुकू नाही, आणि भांगात कुकू नाही, काही नाही. असं कसं राहिलं? माहेरी आल्या म्हणून काय आता सुहागचे सारे सुहागचे सारेच निशाण तुम्ही काढून टाकले. हा बांगड्या नाही, काही नाही, काही नाही, असं वाटतच नाही ननदबाई तुमचं लग्न झालं म्हणून. असं वाटतं पहिल्याच्याच आहे तुम्ही कुवाऱ्या. काय बोलू वहिनी मी, काय बोलू तुम्ही सांगा, मी काय बोलू? काय बोलायचं आहे का? आणि माझ्या मनात काय दुःख नाही, काय नाही, काहीच नाही. मी काय बोलू मग तुमच्याशी? हो हो ननदबाई काहीच नाही. काय होईन बापा तुमचं ननदबाई, काय होईन? हा लयच भोळ्या मनाचे आहे बापा. तुमच्या मनात कोणाविषयी कपट नाही, कोणाविषयी काहीच येत नाही ना, प्रेम ना कपट ना दुःख ना काही. कशा ननदबाई कशा आहे तुम्ही? हा तुमचं मन कसं आहे, तुमचं हृदय कसं आहे? काय माहित बापा मा भावाले कसं प्रेम देता नाही देत, काय कसं राहतात. प्रेम ते कसं द्यायचं असते ते नाही तुम्हाला समजत बापा. हा चांगलं मग भावासंग बोलता का नाही बोलत? म्हणजे जवळ संग बोलता का नाही बोलत? तिथं घर तिथं बोलते ना, ते पण माझ्याशी बोलतात, मी पण त्यांच्याशी बोलते. खूप गोष्टी सांगतात ते मला. हेच गोष्टी सांगत असेल जास्त, तुम्ही तर चुपचाप ऐकत असाल त्याच्या गोष्टी. नाही नाही ना हो तसंच तसंच खूप गोष्टी सांगतात त्या. आणि माझ्या सासूबाई पण गोष्टी सांगतात सांगतात मला, मी ऐकते, मी पण कधी कधी सांगते. मग काऊन वा ललिता काय झालं वा? हा बाहेर परंतु तू या आवाज ऐकू येऊन राहिला मध्ये, काऊन तिला काऊन बोलून राहिली तू? तिनं काय केलं आता तुले? हा आता बाई जशा तुम्ही तशी तुमची पोरगी, काही बोलतच नाही, काही करतच नाही. तुम्ही काही बोलत नाही, काही करत नाही, तुमची पोरगी तशी काही बोलतच नाही, काही करतच नाही. काऊन काय बोलायला लावतो तिले आणि काय करायला लावतो तू तिले? दोघे दोघे जणी हा ना तुम्ही करायले, मग तिले काय करायला लावता आता? हा तिच्या सासरी गेली म्हणजे करतेच ते, इथं तर सुख दे जराचं तिले. कामं करायला नाही म्हणत आता बाई, का खूप कामं करा, खूप भांडे घासा, खूप पोचा लावा आणि खूप कपडे धुवा नाही म्हणत, पण थोडंसं बोलावं चाला ना. पहा ना हातात बांगड्या नाही, आताच लग्न झाला ना नवं नवं, हातात बांगड्या नाही, कपड्याला टिकली नाही, भांगात कुकू नाही, कशा राहते तुम्ही? जरासंही बोलत नाही, लग्न झाल्यासारखे वाटत नाही. हम्म आता इथं आहे तोपर्यंत, तिथं गेली म्हणजे मग करतेस ना ते.
इथं राहे ना तिथं राहे आत्याबाई, लग्न झाल्यावर पोरीनं बांगड्या हातात घातल्याच पाहिजे, डो कपाळाला टिकली लावलीच पाहिजे, मंगळसूत्र घातलंच पाहिजे. हो ते तिथं गेली म्हणजे घालते सारं, तिच्या मतानं राहू दे आता तिले. बरं ऐक, उद्यापासून आता उद्या श्रावण सोमवार आहे, उद्या पहिला सोमवार पडते उद्या, तर आता तू हा अं, साबुदाणा मुरू टाक बरं आता उद्या सकाळी नाश्त्यासाठी आपल्या फराळ आले, दिवसभर उपाशी राहा लागन, थोडासा फराळ करून राहू तर पोटाला आधार राहील, तर टाक चांगला साबुदाणा मुरू टाक आता. अमाय हो गड्या आता बाई, उद्या श्रावण सोमवार आहे गड्या, तर उद्या तर उपास आहे. मग ननदबाई तुम्ही बी उद्या उपास कर जा, श्रावण सोमवार आहे उद्या, आणि लग्न झाल्यावर तुमचे पहिले श्रावण सोमवार होई, तर तुम्ही उद्या उपास करून मस्त साडी आपण पूजा करायला जाऊ, मस्त हिरवी हिरवी साडी घालायची, हिरव्या हिरव्या बांगड्या घालायच्या मस्त. हं? ठीक आहे ना वहिनी, नक्की खरेन मी, फास्टच खरायचं आहे ना, खरेन मी. आता काय बनवू आता बाई स्वयंपाकाले? बिंदुताईचे तर नेहमीच काय बनवू काय बनवू. बिंदुताई उद्या उपास आहे, श्रावण सोमवार आहे उद्यापासून, आता चांगलं असं पोट भरेल बनवा आता, तर उद्या दिवसभर भूक नाही लागली पाहिजे. पोट भरेल काय बनवू बाबा का उद्या उपास आठ दिवस भूक नाही लागली पाहिजे. आता बाई मामीनं दही आणून ठेवलं तसंच आहे ते दही, मस्त बनवू का श्रीखंड त्या दहीचं आणि पुऱ्या मस्त, हा पोटभर, उद्या भूकच नाही लागत मग आपल्याला. हो बनव बनव काही बी बनव, आणि त्याच्या संग मग कढी बी बनव, भजे बनव. हं? बरं आता बाई ठीक आहे, हा, मस्त मस्त कढी भजे श्रीखंड पुरी. हा हा चला मग बिंदुताई बनवू मस्त मस्त जेवण करू टर्र मर्र आज आता, का उद्या उपास आहे मग दिवसभर. हो चाल बाबा, भूक लागल्यावानी लागते कडे, काय करू, जेवण घेऊ का दोन पुऱ्या आणि मस्त श्रीखंड घे- श्रीखंड पुरी जेवण घेऊ का अजून कढी गिडी, उद्या मग तो उपासच आहे उद्या. हो तसंच करतो, चाल दोन पुरी श्रीखंड कढी भजे खाऊनच घेतो, उद्या उपास आहे, आतापासून मला भूक लागल्यावानी लागून राहिलं, उद्या तर खावाली नाही भेटणार मग काही, साबुदाणा खावा लागन थोडंसं. चाल तशीच करतो, खाऊन घेतो थोडंसं पटकन, मग उद्या काय, मग उद्या मला उपास आहे तर भूक नाही लागणार, आतापासून उपाशी राहणार, आतापासून भूक लागल्यावानी लागून राहिलं तर उद्या काय होईल माया, उपाशी राहणं नाही होईल मग आपण. चाल तशीच करतो, खाऊनच घेतो थोडंसं दोन पुरी आणि श्रीखंड.
काय झालं ललिता, काय पोटर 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 सुरू आहे तुझं रातचे बारा वाजता? झोप नाही येऊन राहिली का तुले? हं?
नाही ना, मला झोपच नाही लागून राहिली गड्या, भूक लागल्यावानी लागून राहिलं.
काहून जेवली नाही काय? हा जेवली नाही का? भूक लागल्यावानी लागते म्हणतो, जेवून नाही झोपली होती काय? उपाशीच झोपली होती काय? जेवली तर होती ना, मा देखता तर जेवली तू. हा साजरी तर मरा जेवली होती, अजून आताच्या आता भूकही लागली म्हणतो. हं?
जेवली होती, पोटभरच जेवली होती, पण काय माहित भूक लागल्या म्हणेच लागून राहिलं. आणि तसं बी तेलकट न गोडधोड न धकत नाही, आपण जेवायला बसतो पण पोट बातच भरून जाते आणि मग थोड्या वेळानं भूक लागते, त्याच जागी असं तिखट वखट तरी ला चांगलं धकते, जे तेलकट पुऱ्या न गोड गोड अं, श्रीखंड त्याच्यानं का मला धकलंच नाही, पोटात बातच पोट भरलेवानी लागलं आणि आताच एकदम असं खाली झाल्यावानी असं असं भूक लागल्यावानी लागून राहिलं. तर म्हणून मी विचार करून राहिली जाऊ का गड्या जेवून घेतो, लागली भूक तर, मग उद्या अजून आहे श्रावण सोमवार, उद्या उपासच आहे, तर म्हणून मी विचार करून राहिली मनात का जाऊ काय जीव काय.
मनात विचार करून राहिली तू तर पटर पटर करून राहिली बाहेर, मनात विचार करून राहिली वाली. हा जेवायचं आहे तर जाय ना, जेवून घे ना. तुला कोण मना करते, कोण बोलते? असं तर जाय जेवून घे आणि झोप. काय रे पटर पटर करून राहिली?
हो चालली चाललीच होती मी, चाल जातोच म्हटलं आता जेवणच घेतो. तुम्ही उठले तेवढे. तुम्ही तुम्ही जेवता का? तुम्ही कराल का उद्या उपास? श्रावण सोमवारचा पहिला श्रावण सोमवार आहे उद्या, उद्यापासून कराल का तुम्ही?
हम्म नाही मी नाही करायचो. तू करतो ना बस, तू या मला लाभ होऊन जाते. तू कर, जाय जेवून घे, मी नाही करायचो उपास गिपास.
ठीक आहे बापा, नको करा तुम्ही. सगळं जिम्मेदारी आता बायकाईलेच दिली आहे ना. उपास तापास काम धंदे लेकरं सांभाळणं पैदा करणं सारं तर बायकाच्याच मागं आहे, तुमचं काय आहे? उपास आहे आम्हीच करतो आणि तुम्हाला लाभ होते मग. बरं ठीक आहे, नको करा. चल मी जेवून घेतो बापा, पटकन झोपतो मग. श्रीखंडपुरी बिंदुताईनं मोठी टेस्टी बनवली होती श्रीखंड, मस्त लागलं. पोटही भरल्यावानी लागलं, खाल्लं तर बातच पोट भरलं आणि बातच भूक लागली. चल आता पटपट खाऊन घेतो आणि झोपायला जातो बापा, नाही तर कोणी येईन अजून स्वयंपाक घरात पाणी गिनी पेवाले दिसन तर फालतू माही बेइज्जती होईन, रात्री उठू उठू खाते काय म्हणून. अमाय ललिता, आ- आ- आता बाई मला मला का नाही भू- भू- भूक लागली होती थोडीशी, असं भूक भूक लागल्यावानी लागत होतं, झोप नव्हती येत होती म्हणून म- म- म्हणलं चल अ, दोन पुऱ्या श्रीखंड खाऊन घेतो. हो खा ना तर, खाय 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 बापा खाय खाय, भूक लागल्यावानी तर लागते. गोड न गोड गोड न आणि ते तेलकट तेलकट धकत बी नाही, नाही थोडंसं खाल्लं तसं पोट भरून जाते बातच आणि मग भूक लागल्यावानी लागते. खाऊन घे खाऊन घे. तुम्ही बी खा ना आत्या बाई, या ना तुम्ही बी खाऊन घ्या, मग उद्या तर आपल्याला उपासच आहे, उद्या खावायला नाही भेटणार. या ना तुम्ही बी खाऊन घ्या ना. या माझ ताटामध्ये दोन पुऱ्या अजून घेतो, या खाऊन घेऊ दोघे सासू सुना. या या आत्या बाई खाऊन घ्या तुम्ही बी. हम्म आता मी आली तर श्रीखंडपुरी खावायलाच मला, आता खावायचं तर नव्हतं मला यायला ललिता, आता तू म्हणतो तर चल खाऊन घेतो. बस आत्या बाई खाऊन घ्या, खावायला काय शर्माचं, खावाची गोष्ट खातो आपण, भूक लागली म्हणून खातो. आणि मग झोप नाही येत होती आत्या बाई मला, इकडच्या इकडे इकडच्या इकडे कर पलटत होती. म्हटलं चाल जरासं दोन पुऱ्या खाऊनच घेतो तर चांगली झोप लागन, उद्या हाय उपास अजून, आणि मग अजून आतापासून भूक लागली, उद्या उपाशी राहणं होणार नाही, म्हणून मी आली आणि भिल्ली खावाले आत्या बाई. घ्या खाऊन घ्या तुम्ही बी खाऊन घ्या. तशा आत्या बाई तुम्ही कायच्यासाठी आले होता स्वयंपाकघरात? मी मी असं आत्या बाई हम्म तुम्हाला बी लागली का भूक? तुम्ही बी श्रीखंडपुरीच खावायला आल्या ना, बरोबर ना? सांगा सांगा खरं सांगा. नाही मी मी श्रीखंडपुरी खायला नाही, मी पाणी प्यायला आलती. पण आत्या बाई तुम्ही तर झोपायला जाता तर बॉटल घेऊन जाता ना पाणी पिवाले, मग स्वयंपाकघरात कशा काय आल्या पाणी पिवाले आज? हा आत्या बाई खरं सांगा, तुम्ही श्रीखंडपुरीच खायला आल्या ना? हो मले बी असं ते तेलकट पुऱ्यानं अं, ते गोड गोड धकलं नाही, पोट भरल्यावानी लागलं, आता भूक लागल्यावानी लागतं म्हणून आले. अन घ्या आता बाई खा मग, काही नाही होत. आता खावाची वस्तू आहे खातो आपण. खा जेवा जेवा, अजून पुऱ्या घेतो. अमाय आता बाई ललिता <laughs> बिंदुताईला बी लागली भूक. हा बिंदुताई श्रीखंडपुरी खावायला आल्या ना? या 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 आता बाबी श्रीखंडपुरी खायला आल्या, मी बी आली. या तुम्ही बी या बसा, एकाच ताटात तिघे बी जेवून घेऊ आपण थोडं थोडं. <laughs> मी मी श्रीखंडपुरी खायला नाही आली, मी अं, ते अं, काय म्हणते परीले अं, राहू द्या ना बिंदुताई, काय ले बहाणे सांगता, परीले उआ उआ करून राहिल्या. या खा, एकाच ताटात जेवती घ्यायचं असं सुने. या उद्या उपासच आहे आपल्याला तसा. या बसा, काय ले सरमता. ये बिंदू ये ये खाऊन घे बरं, खाऊन घे. ये बस, उद्या उपास आहे आपल्याला, खाऊन घे. हो ठीक आहे आता बाई, तुम्ही म्हणता तर. तुम्ही म्हणता तर नाही, मी बिंदुताई तुम्ही बी श्रीखंडपुरीच खायला आला स्वयंपाक घरात नाही, तुम्हाला बी भूक लागल्यावानी लागलं. हं? उद्या उपासाचा विचार करून आजच भूक लागली. हो काय माहित काऊन तर गड्या आज भातच भूक लागल्यावानी लागलं, अं, पोट भरलंच नाही श्रीखंडपुरीनं. ते गोड गोड तेलकट तसंच होते. या बसा खा, जेव्हा या जेव्हा त्या बाई या इकून या बिंदुताई इकून या. मी म्हटलं का मला एकटीलाच भूक लागली काय, इथं तर सगळ्यालाच भूक लागली. जमलं डोली जमलं, मस्त साडी घातली मस्त. हो चला आता आता हे अं, बेलपाती कधी आणते तर याईनं बेलपाती आणली का, चला मग पूजा करून येऊन जाऊ मंदिरातून. आता बाई मी आणि ननद बाई आम्ही दोघेच चांगले दिसतो फक्त, हाय ना? हो मले पान फुलवा. हो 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 साऱ्या जगातून चांगली दिसतो तू ललिता, तू तर डॉलीपेक्षा बी चांगली दिसतो. हो नाही नाही आता बाई असं कसं बोलता, ननदबाईपेक्षा नाही चांगली दिसत मी, ननदबाई तर लयच मस्त दिसते. ननदबाई आणि मी आम्ही दोघेच चांगले दिसतो. ननदबाई पहिला नंबर, मी दुसरा नंबर.
हा, घे बेलपात्र बेलपात्र म्हणत होती ना, घे बेलपात्र आणून दिलो.
झाडच आणलं का मग उपटून? हा जरा दांड्या दांड्या आणते, जसं आपण हे झाड पुरच्या पुरं झाड वाहू काय.
आता तोडून घ्या ना तुम्ही, जसं लागते तसं तोडून घे तू, कसे पानं लागते कसे नाही तर मी आणलो एक खादी तोडून.
तुम्हाला तेवढेही नाही समजत का हो की बेलपात्र कसं आणा लागते, वाहा कसं लागते, तेवढे नाही समजत का? फांदीची फांदीच तोडून घेऊन आले असे एक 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 तर डांग राहते त्याच्यामध्ये, असे तीन पानाचे तीन पानाचे तोडून आणा लागते. चालले फांदीच घेऊन. बरं आता बाई चालते ना, काही नाही होत, आपण करून घेऊ ना अलग अलग. द्या मामाची.
घ्या सुनबाई करून घ्या आलो बोललो.
बरं बिंदू आरतीचे ताट तर केलेच आहे, तर ती चारही ताटामध्ये बेलपात्र ठेवून दे पुरं तोडून, आणि चला मग पटकन मंदिरात. हो आत्याबाई ठीक आहे ना. ओम नमः शिवाय. जय शिवशंकर, हर हर महादेव, हर हर महादेव. हम्म चला आता झालं. ललिता ते बेलफळ कायला घेतली हा? हा बेलफळ ना ते बेलपात्र कोण वाहिलं असं नाही ना, तू कायला हातात घेऊन घेतली त्याले? टोकू नका ना आत्याबाई, काही नाही होत ना, बेलफळ न्यावा लागते इथून मंदिरातून, कोणी वाहिलं काही बी असो काही नाही होत. बेलफळ ना बेलपात्र मंदिरातून घरी न्यावा लागते, मी असं पाहिलं ऐकलं. हा म्हणून मी घरी नेतो मी, आणि मस्त घरी ठेवून आपली घरची काय होते त्यानं. हा घरी नेशीन मग काय करशील, खाशील का ते कच्चं खाता काय खाते का ते कच्चं?
खाणार नाही आता बाई. हे का नाही मस्त आपल्या हॉलमध्ये येणाऱ्या जाणाऱ्याच्या नजरेत पडलं पाहिजे, आपल्या नजरेत पडलं पाहिजे असं हॉलमध्ये आपल्या ठेवून देईन मी. मग त्यानं काय होईल माहितीये का, आपल्या घरात जे निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी राहते, निगेटिव्हिटी राहते, नकारात्मक शक्ती राहते, आणि ते लागू पडणार नाही. हं? असर कमी होईल ह्या बेलफळानं, बेलपात्रानं. म्हणून घेऊ द्या मला, काही नाही होत, कोणी काही म्हणत नाही. बरं बापा घे, चला मग आता. मा पूर्ण परिवाराकडून श्रावण सोमवाराच्या तुम्हा सर्वांना, तुम्हा सर्वांच्या परिवाराला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा.